सहर्ष स्वागत.
ती व्हिडिओ हे होती त्याच्यामुळे. तू टेन्शन
हॅलो,
तू टेन्शन.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शनचे संचालक गणेश अशोक शिंदे यांचं या क्रीडानगरीमध्ये आगमन झालेलं आहे. त्यांचं सहर्ष स्वागत. नाशिक जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सदस्य आमचे स्नेही सोमनाथ भाऊ जाधव यांचं या क्रीडानगरीमध्ये आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. उत्तम धारवळे यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचंही मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत.
मैदान क्रमांक 1 वरती, मैदान क्रमांक 1 वरती होणारा सामना अमृतवन मखमलाबाद वर्सेस जय हनुमान पांढुर्ले. नाही, कैलासवासी उत्तमराव डिकले पती शिंदे. चला चारही संघांनी तयारी लागायचं आहे.
मॅडम मोक्या प्रो चालू इकडं. जागा साकी भाऊ.
हॅलो, कैलासवासी उत्तमराव डिकले वर्सेस छत्रपती शिंदे. मैदान क्रमांक 1 वरती आपण उपस्थित व्हायचंय. चला दोन्ही संघांनी याची नोंद घ्यायची. आपला तिसरा आणि अंतिम पुकार. चला त्वरा करा. चला उत्तमराव डिकले वर्सेस छत्रपती शिंदे. मैदान क्रमांक 1 खाली आहे, तरी दोन्ही संघांनी त्वरित मैदानावरती उपस्थित व्हायचं आहे. म्युझिक थोडं बंद करा म्युझिक. हॅलो, कैलासवासी उत्तमराव डिकले वर्सेस छत्रपती शिंदे या दोन्ही संघांनी मैदान क्रमांक 1 वरती उपस्थित व्हायचं आहे. तिसरा पुकार, तिसरा पुकार देऊ नये अद्याप दोन्ही संघ मैदानावरती उपस्थित नाहीये. चला पंच सरपंच आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. चला उत्तमराव डिकले वर्सेस छत्रपती शिंदे. चला लवकर त्वरा करा, दोन्ही संघांनी मैदान क्रमांक 1 वरती उपस्थित व्हायचंय. चला लवकर, आपणास तिसरा पुकार देऊ नये, अद्याप आपण मैदानावरती उपस्थित नाहीये. पंच सरपंच आपण 2 मिनिटाची वेळ लावायची. दोन्ही संघ उपस्थित नाही झाल्यास दोन्ही संघ बाद करण्यात येतील. याची नोंद कोच संघ व्यवस्थापक यांनी घ्यायची आहे. आलेत का उत्तमराव डिकले, छत्रपती शिंदे?
हॅलो, कुठे उत्तमराव डिकले वर्सेस छत्रपती शिंदे? दोन्ही संघ आता उपस्थित नाही झाले. चला लवकर.
दौलतराव लबडे, माजी सोसायटी चेअरमन यांचं या क्रीडानगरीमध्ये सहर्ष स्वागत. तसेच शंकरराव मते यांचंही या क्रीडानगरीमध्ये.
वारंवार पुकार देऊ नये, आपण अद्याप मैदानावरती उपस्थित होत नाहीये. चला लवकर. आपण कुठे आहात? दोन्ही संघांनी मैदान क्रमांक 1 वरती उपस्थित व्हायचंय.
आडगावचे वैभव पोलीस उपनिरीक्षक अभिजित जाधव सर यांचं या क्रीडानगरीमध्ये सहर्ष स्वागत आहे.
हॅलो, उत्तमराव कैलासवासी उत्तमराव डिकले वर्सेस छत्रपती शिंदे. चला लवकर, वारंवार पुकार देऊ नये, आपण अद्याप मैदान क्रमांक 1 वरती उपस्थित नाहीये.
2 मिनिटं. कॅमेरा धर.
कर्णधार, दोन्ही संघांचे कर्णधार याची नोंद घ्या. चला लवकर.
हे घ्या दादा. दादा.
त्याचा आधीपासून शॉट होता.
उत्तमराव डिकले आणि छत्रपती अंगद दोन्ही संघ मैदानावर नाहीये. कुठे तुम्ही खेळायला आलेत का गप्पा मारायला आलेत का फिरायला आलेत? दोन्ही संघ नाहीये. कोणता संघ आहे तुमचा? छत्रपती शिंदे का? छत्रपती शिंदे संघ कुठे आहे? छत्रपती शिंदे वारंवार पुकार देऊन संघ नाहीये. कैलासवासी उत्तमराव डिकले कुठे तुम्ही? उत्तमराव डिकले आपण वजनाला सुद्धा लेट आलेला आहात. कैलासवासी उत्तमराव डिकले दोन्ही संघ मैदानावर नाही आलेले अजून.
तिसरी गोटीवर आली.
तुझ्या काय बोलले सावऱ्या वाड्या.
अरे सॉरी, चौथी गोटी.
हा ना.
या ठिकाणी वारंवार पुकार अजूनही कैलासवासी उत्तमराव डिकले हा संघ उपस्थित होता का? छत्रपती का हात वरती करा. छत्रपती, छत्रपती हात वरती करा. छत्रपती संघ कुठे? चला कैलासवासी उत्तमराव डिकले कुठे? उत्तमराव डिकले.
चालू नाही करत एक रेड.
मला वाटलं टाइम आउट चालू की थी, पर मुझे लगा अभी उसने टाइम आउट लिया. इथं इथं.
माजी खेळाडू अनिलजी माळोदे यांचं या ठिकाणी स्वागत.
हॅलो, अमृतवन मखमलाबाद वर्सेस जय हनुमान पांढुर्ली. मैदान क्रमांक 2 वरती सामना संपायला काही मिनिटं बाकी आहे, तरी आपण अमृतवन मखमलाबाद वर्सेस जय हनुमान पांढुर्ली या दोन्ही संघांनी तयारीत राहायचं आहे. हॅलो हॅलो, अक्षय देशमुख, बंटी माळोदे व्यासपीठावर या. स्टेजच्या पाठीमागे या लगेच.
आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे माननीय नगरसेवक तथा स्थायी समिती सभापती उद्धव बाबा निमसे यांचं या क्रीडानगरीमध्ये आगमन झालेलं आहे. मी मंडळाच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत करतो आणि त्यांना मंचावर येण्याची विनंती करतो. तसेच दिलीप निमसे यांचंही या क्रीडानगरीमध्ये आगमन झालेलं आहे. गणेश भाऊ माळोदे, कैलासजी महाले या सर्वांनी मंचावर यावं अशी मी त्यांना विनंती करतो.
अमृतवन मखमलाबाद वर्सेस जय हनुमान पांढुर्ली आपणास तिसरा आप खेळण्याच्या दृष्टीने मैदानावरती यायचंय.
हॅलो, अमृतवन मखमलाबाद वर्सेस जय जय हनुमान पांढुर्ली. चला मैदान क्रमांक 2 वरती यायचंय आपण. जय हनुमान पांढुर्ली वर्सेस अमृतवन मखमलाबाद. यानंतर होणारा सामना साई सिडको वर्सेस साई फिजिकल नाशिक रोड. आपणास पहिला पुकार साई सिडको वर्सेस साई फिजिकल नाशिक रोड. मैदान क्रमांक 3 वरती होणारा सामना Sai Sidco versus Sai physical Nashik road.
Brahma क्रीडा मंडळाचे माजी खेळाडू किरण पठाडे यांचं या क्रीडा नगरीमध्ये आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत.
मैदान खाली झालं आहे. दोन्ही संघांनी याची नोंद घ्या. मैदान क्रमांक 2 वरती आपण उपस्थित व्हायचंय.
हॅलो, अमृतवन मखमलाबाद वर्सेस जय हनुमान पांडुले. चला लवकर, दोन्ही संघ मैदानावरती उपस्थित नाही झाले. अमृतवन जय जय हनुमान पांडुले. हॅलो, आपल्याला बरेच सामने खेळवायचे आहे, सहकार्य करा, दोन्ही संघांनी सहकार्य करा. चला लवकर.
हाँ.
हॅलो, चला अमृतवन मखमलाबाद हा संघ मैदान क्रमांक 2 वरती उपस्थित झालाय. जय हनुमान पांडुले, चला लवकर. जय जय हनुमान पांडुले.
नाशिकचे ज्येष्ठ पत्रकार मनोज आवनकर यांचं या क्रीडानगरीमध्ये, उमेश आवनकर यांचं या क्रीडानगरीमध्ये आगमन झालेलं आहे.
अमृतवन मखमलाबाद हा संघ मैदान क्रमांक 2 वरती उपस्थित झालाय.
मंडळाच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत.
जय हनुमान पांडुले, चला लवकर त्वरा करा. पांडुले, जय जय हनुमान पांडुले, चला लवकर. अमृतवन हा संघ मैदान क्रमांक 2 वरती उपस्थित झालाय.
बरोबर का? तो बाहेर निघाला.
यानंतर पुढील होणारा सामना मैदान क्रमांक 3 वरती.
तसेच कैलास महाले यांचंही आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत.
Hello hello, Sai CIDCO versus Sai physical Nashik road, मैदान क्रमांक 3 वरती होणारा सामना.
हॅलो, या स्पर्धेत सहभागी संघ आपला सामना झाला असेल तरी आम्हाला विचारल्याशिवाय कुणी जाऊ नका. यानंतर आपला या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम होईल, आपल्या संघाचं या ठिकाणी संचलन होईल. कुणी परस्पर न विचारता जाऊ नये.
सामना अधिकारी याची नोंद घ्या. पंचप्रमुख तालुका संघाचे शेतकरी संघाचे श्री प्रभाकरजी माळोदे यांचं या ठिकाणी आगमन झालं आहे. आयोजकांच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत करतो. कृपया आपणास विनंती की आपण मंचाकडे यायचं आहे.
कुलदीपला बरं माहिती आहे.
आलेले सर्व खेळाडू तसेच संघ व्यवस्थापक यांच्यासाठी महत्त्वाची सूचना आहे की मैदानावर चालू असलेले सामने संपल्यानंतर या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम होणार आहे आणि त्यानंतर पुन्हा सामन्यांना सुरुवात होणार आहे. त्यामुळे सामने झाले असतील तरी त्या संघांनी परस्पर जायचं नाहीये. प्रत्येक संघाचा यानंतर एक एक सामना होणार आहे, त्यामुळे कोणीही परस्पर जायचं नाहीये.
दोन चौदा किंग बाजूला तिकडं टाका राहिला
हॅलो विशाल वाजे, आपला संघ मैदान क्रमांक 2 वरती उपस्थित करायचा आहे. जय जय हनुमान पांढुर्ले अमृतवन हा संघ मैदानावरती उपस्थित झाला आहे. जय हनुमान पांढुर्ले या संघाने लवकरात लवकर मैदान क्रमांक 2 वरती यायचं आहे.
ए याला साईडला कर अशा
विशाल वाजे, आपला संघ मैदान क्रमांक 2 वरती आणायचा आहे.
झाली घ्या हो.
चला लवकर.
आडगाव विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक सुरेश माळोदे तसेच गोविंद काका राऊत यांचं या क्रीडानगरीमध्ये आगमन झालेलं आहे. अशोकजी शिंदे या सर्वांचे मी मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत करतो.
मैदान क्रमांक 3 वरती होणारा सामना Sai Sidco versus Sai physical Nashik road. आपणास तिसरा पुकार. आपण मैदान क्रमांक 3 वरती खेळण्याच्या दृष्टीने लागलीच तयार व्हायचं आहे. सामना संपायला काही मिनिटं बाकी आहे. हॅलो, जय हनुमान पांढुर्ले, चला लवकर.
मस्त.
जय जय हनुमान पांडुले. चला लवकर मैदान क्रमांक 2 वरती यायचंय आपण. वारंवार पुकार देऊन आपण उपस्थित नाहीये. चला वाजित सर. मैदान क्रमांक 3 वरती होणारा सामना साई सिडको वर्सेस साई फिजिकल नाशिक रोड. आपण मैदान क्रमांक 3 वरती यायचंय. चला लवकर.
संजय शिंदे, परसराम माळोदे आणि विठ्ठल लबडे सर यांचं या क्रीडानगरीमध्ये आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत. तसेच संदीप लबडे आमचे.